या एवढ्या मोठ्या आणि उतार वयात असलेल्या नेत्यानं आतंकवादी आहोत आणि आमचा धर्म हा मुस्लिम आहे, हा हल्ला सरकार पुरस्कृत आहे.
मी म्हणूनच
मित्रांनो, आपल्या देशात किंवा जगाच्या कोणत्याही भागात दहशतवादी हल्ला होऊ द्या, एक जमात आपल्या देशात अस्तित्वात आहे जी लगेच मीडियासमोर येणार आणि म्हणणार की आतंकवादाला धर्म नसतो किंवा रंग नसतो. गेल्या अनेक वर्षांपासून हे वाक्य आपल्यावर लादले जात आहे, आपल्यावर बिंबवण्याचा हा प्रयत्न होत आहे की आतंकवादाला धर्म नसतो. आमचे Hindu बिचारे म्हणायचे की बाबा खरंच आतंकवादाला धर्म नसतो, पण कालच्या पहलगाम हल्ल्याने या पुरोगामी जमातीचा हिरवा बुरखा टराटरा फाडला आणि आतंकवादाचा धर्मही अधोरेखित केला, त्याचबरोबर आतंकवादाचा रंगही अधोरेखित केला. Hindu आहेस का असे विचारून गोळ्या घालून अनेक पर्यटकांच्या हत्या करणाऱ्या आतंकवाद्यांनी सांगितलं की हो, आम्ही आतंकवादी आहोत आणि आमचा धर्म हा मुस्लिम आहे आणि रंग हिरवा आहे. बरं, मग या हल्ल्याच्या विरोधात देश एक होऊन उभा राहिला, तोच आपल्या देशातील काही पुरोगामी बांडगुळं पुढे आले आणि सांगत सुटले की निवडणुका जवळ आल्या आहेत म्हणूनच हा हल्ला सरकार पुरस्कृत आहे. मग त्यातलाच एक जण असाही म्हणाला की आतंकवाद्यांना एवढा वेळ असतो का धर्म विचारायला? आपल्या राज्यातील एक ज्येष्ठ नेते, त्यांचं नाव शरदचंद्र पवार साहेब असं आहे, या एवढ्या मोठ्या आणि उतार वयात असलेल्या नेत्यानं एक स्टेटमेंट केलं की माझ्या तरी ऐकिवात नाही की आतंकवाद्यांनी हल्ला करताना लोकांना धर्म विचारला असेल. आणि हे केव्हा स्टेटमेंट करतात ते जेव्हा ते गणबोटे आणि जगदाळे या कुटुंबाच्या भेटी घेऊन आलेले असतात. पण तोपर्यंत एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. त्या व्हिडिओमध्ये जगदाळे आणि गणबोटे कुटुंबातील महिला शरद पवारांना पहलगाम हल्ल्यातील अपभीती सांगत आहेत. त्या सांगतायत की त्या ठिकाणी आम्हाला Hindu धर्म विचारला आणि आमच्या माणसांवर गोळ्या झाडल्या गेल्या. पण किती हा दुटप्पीपणा, केवळ मतांसाठीच ना साहेब, कोणत्या थराला जाणार तुम्ही अजून? काँग्रेसचे विजय वडेट्टीवार म्हणतात की आतंकवाद्यांना धर्म विचारायला वेळ तरी असतो का?
बात क्या करते हैं तो उन्होंने Hindu का पूछ कर मारा. अरे कोई टेररिस्ट को पूछने तक समय होता है क्या? उनके कान में जाके नजदीक जाके पूछेगा. ये सब जो बातें हैं बहुत सारे इसमें कंट्रोवर्शियल, कोई बोलता है ऐसा हुआ ही नहीं, कोई बोलते ऐसा हुआ है. ये प्लान करके मत करो. टेररिस्ट है उसको कोई जात धर्म नहीं होता है, उसके साथ में ऐसा मत करो और उसको सीधा से सीधा उनको पकड़ के कार्रवाई करो.
अरे काय एवढं समर्थन करताय तुम्ही हिरव्या अवलादींचं? केवळ मतांसाठीच ना? तुम्हाला राजकारणापुढे देशहित सुद्धा दुय्यम आहे. धर्महित तर तुम्हाला पहिल्यापासूनच नाही. निदान देशाचा तरी विचार करा, लाजा बाळगा थोड्या. आणि समस्त Hindu बांधवांनी सुद्धा या गोष्टीतून एक शिकायला पाहिजे की आता जर जागे झाले नाहीत ना तर उद्या तुम्हाला सुद्धा हे लोक अशाच गोळ्या घालून मारतील.
ते फक्त तुमचा धर्म विचारतील, Hindu आहेस की मुसलमान आहेस. ते विचारणार नाहीत, ते विचार करणार नाहीत की तुम्ही आम्हाला सपोर्ट केला होता, तुम्ही आमच्या बाजूने उभे होते, अजिबात नाही. ही वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. त्यामुळे आत्ता जागे व्हा मित्रांनो, आणि Hindu म्हणून एक होण्याची वेळ आली आहे. या देशाला हिंदुत्वाची गरज आहे. जर मित्रांनो तुम्हाला हे माझं मत पटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.